मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमधील नियमांमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत. नियम शिथिल करण्यात आलेले आहेत. पाहुयात, लाडकी बहीणसाठी आता फक्त या कागदपत्रांची गरज, तहसील कार्यालयात जायची गरज नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढविण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. महाराष्ट्रात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देणार आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना कागदपत्रांच्या काही अटी ठेवण्यात आल्या होत्या, पण कागदपत्रे बनवण्यासाठी राज्यभरात तहसील कार्यालयांवरील गर्दी पाहता राज्य सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. राज्य सरकारने लाभार्थी महिलांसाठी कागदपत्रांमध्ये शिथिलता दिलेली आहे. ज्या महिलांकडे डोमिसाईल म्हणजेच अधिवासी दाखला नाही, त्या महिलांकडे 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मदाखला यापैकी एकही कागदपत्र राहिलं तरी त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे वरीलपैकी कोणतंही एक कागदपत्र तुमच्याकडे असेल तरी तुम्ही या योजनेत भाग घेऊ शकता. तसेच या योजनेसाठी राज्य सरकारने 15 जुलै ही अर्ज करण्याची शेवटची तारीख दिली होती, पण राज्य सरकारने ही मुदत 2 महिन्यांनी वाढवली आहे. याचाच अर्थ आता राज्यातील महिला या योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करू शकणार आहेत. राज्य सरकारने केलेल्या या घोषणेमुळे आता महिलांना तहसील कार्यालयात जायची गरज नाही हे स्पष्ट झालं आहे. आता पाहूयात नेमक्या अटी काय काय आहेत आणि नवीन घोषणा काय केलेल्या आहेत. या योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. म्हणजे मुदत वाढवून दिलेली आहे 2 महिन्यांची. तसेच दिनांक 31 ऑक्टोबर 24पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 24पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी काय काय पाहिजे बघूयात. 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे.
सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे, म्हणजे शेतीची अट ही काढून टाकलेली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट होता, त्याऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येत आहे. परराज्यात म्हणजे इतर राज्यात जन्म झालेल्या महिलांनी, महत्त्वाची अट आहे, इतर राज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. रुपये 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी राशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. योजनेसाठी नाव नोंदणी करणे आदी कामांसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्ट 24पर्यंत वाढवण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आहेत. 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना 1 जुलैपासून लाभ देण्यात येईल असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतानाच योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबवण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिले आहेत. धन्यवाद.